नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा विसावा हप्ता येण्यापूर्वी केंद्र सरकारने महत्वाच्या अशा सूचना, महत्वाचा इशारा शेतकऱ्यांना दिलेला आहे. याचबरोबर नमो शेतकरीचा सुद्धा सातवा हप्ता येण्यापूर्वी महत्वाचा इशारा, महत्वाच्या अशा सूचना राज्यातील शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, पीएम किसानच्या संदर्भात कोणकोणता इशारा, कोणकोणत्या सूचना सरकारने दिलेल्या आहेत, नमो शेतकरी संदर्भात कोणकोणता इशारा, कोणकोणत्या सूचना राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या, या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता येऊन जवळपास चार ते पाच महिने कंप्लीट झालेले आहेत आणि हा पीएम किसानचा विसावा हप्ता जवळपास यायला पाहिजे होता, जून ते या जुलै महिन्यामध्ये यायला पाहिजे होता, परंतु अद्यापर्यंत सरकारने हा पीएम किसानचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला नाही. याचबरोबर नमो शेतकऱ्याचा सुद्धा सातवा सहावा हप्ता वितरित होऊन बरेच सारे दिवस झाले, परंतु अजूनही सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला नाहीये. त्यामुळे त्याच्या अगोदर राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्वाच्या सूचना शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत. जसं की आपण जर पाहतच आहोत की जे काही आता पीएम किसानचा पीएम किसानची योजना बंद झाली, पीएम किसानच्या योजनेचं असं झालं, नमो शेतकरी योजनेचं तसं झालं, असे बरेच सारे शेतकऱ्यांसाठी फ्रॉड सुरू आहेत, शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. जवळपास पीएम किसानचं एखादं फ्रॉड ॲप घेतलं दिलं जात आहे, मग त्या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. मग यापासून सगळं सर्व शेतकऱ्यांनी सावधान राहण्याकरिता शेतकऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि कुठलीही फेक लिंक पीएम किसानची डाउनलोड करू नये. डाउनलोड जर केली तर तुमच्या अकाउंट मधलं बॅलन्स झिरो होऊ शकतं. त्यामुळे केंद्र सरकारने पीएम किसान संदर्भात महत्वाच्या सूचना, महत्वाचा इशारा शेतकऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळे ह्या सूचनांचं शेतकऱ्यांनी पालन करावं असंच केंद्र सरकारचं म्हणणं आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं तर आता बरेच सारे आता काही फेक बातम्या व्हायरल होत आहेत की पीएम किसान योजना बंद झाली, नमो शेतकरी योजना बंद झाली, बंद झाली किंवा तुमची योजना आता तुमच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत, सगळ्यांना ट्रान्सफर झाली आहेत परंतु तुमच्या खात्यामध्ये आले नाही, मग तुम्ही हे काम करा ते काम करा, आणि अशामुळे शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे. आता ही फसवणूक होऊ नये म्हणून केंद्र सरकारने पीएम किसान संदर्भात महत्वाच्या अशा सूचना जाहीर केल्यात. आता या सूचनांचं शेतकऱ्यांनी पालन करावं. कुठल्याही फेक ॲपवरती, फेक लिंकवरती डाउनलोड करू नये किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवू नये किंवा शेतकऱ्यांना असे बरेच सारे फोन येत आहेत की तुमचं पीएम किसानचे पैसे आले नाहीत का, मग आले नसतील तर आम्ही तुमची सगळी कामं करून देतो, आम्हाला एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या किंवा या लिंकवर क्लिक करा, फुकटमध्ये होईल, अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीच्या लिंकवर शेतकऱ्यांनी क्लिक करू नये. याबरोबर जर आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत आणि नमो शेतकरीच्या सुद्धा सातव्या हप्त्यासाठी त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत. आणि हे सगळ्या शेतकऱ्यांना हे कुठलंही काम करायचं नाही, जसं की कुठलंही ऍप उघडून बघायचं नाहीये, कुठलीही पीएम किसान संदर्भात लिंकवर क्लिक करायचं नाहीये. तुम्ही सगळे शेतकरी बांधव पात्र. तुम्ही हे जर चार कामं केली म्हणजे यामध्ये तुमचं फार्मर आयडी जर ऑलरेडी काढलेला असेल, तुमचं जर लँडचा प्रॉब्लेम येस असेल, केवायसी येस असेल किंवा याचबरोबर आधार सीडिंग येस असेल, हे चार जर काम कामे तुमचे ओके असतील तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेमध्ये पात्र केलेलं आहे असं तुम्ही समजू शकता. परंतु कुठल्याही फेक ऍपवरती, फेक लिंकवरती डाउनलोड करून किंवा क्लिक करू नये किंवा आपला ओटीपी पाठवू नये, जेणेकरून तुम्हाला या जे काही सरकारने जे काही सूचना शेतकऱ्यांना दिली आहे त्या सूचनामध्ये हेच आहे की आता मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॉड होत आहेत, योजना बंद झाली या संदर्भातले, कारण की बरेच सारे दिवस झाला हा हप्ता आला नाही. परंतु ही योजना कुठल्याही पद्धतीची पीएम किसान योजना बंद झाली नाही आणि नमो शेतकरी सुद्धा योजना बंद झालेली नाहीये, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आता पीएम किसानचा विसावा हप्ता कोण्या तारखेला या संदर्भात काय राज्य व सॉरी या संदर्भात काय केंद्र सरकारने तारीख जाहीर केली नाही, परंतु योजना काय बंद झाली नाही. परंतु असा वाट असं मला वाटतं की या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचं वितरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण होऊ शकतं. याचबरोबर नमो शेतकरीच्या सुद्धा सातव्या हप्त्याचं वितरण ह्या पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याबरोबर होऊ शकतं. परंतु एक महत्वाची अशी सूचना जसं सरकारने दिली, आता या संदर्भातही पीएम किसान योजनेसंदर्भात महत्वाचं स्पष्टीकरण द्यावं की तारीख कधी जाहीर होणार, तारीख कधी तुम्ही जाहीर करणार किंवा पीएम किसानचा हप्ता कधी देणार, नमो शेतकरीचा हप्ता किती कधी देणार, याही संदर्भात सरकारने स्पष्टीकरण द्यावं. जसं की या फ्रॉड संदर्भात शेतकऱ्यांना कळवलेलं की सूचना दिलेली आहे, जसं की या संदर्भात सूचना द्याव्यात. याचबरोबर बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, बरेच सारे फ्रॉड व्हायरल होत आहेत की पीएम किसान योजनेअंतर्गत तुम्हाला सहा हजार रुपयाऐवजी तीस हजार रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर ही लिंक ओपन करा, ती लिंक ओपन करा. या संदर्भातल्या कुठल्याही फेक लिंकवरती, फेक ऍप्सवरती शेतकऱ्यांनी क्लिक करू नये, कारण की तुम्ही जर क्लिक केलं तर तुमचं अकाउंट झिरो होऊ शकतं. त्यामुळे सगळ्या फेक पासून तुम्ही सावध राहा. तर अशा संदर्भात केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाचा असा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.